आता एसकेला आता एक्सरे काढायला नेतात आतमध्ये, छाती दुखते म्हणून. आता जसं एसकेचा ना एक्सरे काढला छातीचा आणि चेस्टचा एक्सरे काढून घेतला, म्हणजे काय ते दुखतो ना नुसता त्याच्यासाठी. आणि बाकी खोकला तर लईच आहे आणि ताप आज तर काय काय केलं?
थोडीशी ECG पण केली मगाशी. ECG केली, सगळं लावतात गोळी.
लावलेला. खिचडी आणली एसकेला बनवून मी हाताने माझ्या. कशी यूट्यूबवर बघून मी बनवली.
खरं.
मग
माझ्या मम्मीची टेस्ट आहे.
नाही, आता ना तुम्हाला मजा दाखवतो का. आता ना ही बोलते गुडघे दाबा आणि हिचे गुडघे दाबले ना तर हिचा तोंड मागायला आला. तर तुम्ही सांगा काय करू, माणूस तरी काय करेल सांगा. आता गुडघे दाबले, किती स्लो दाबतो माझे गुडघे हो. आता सलाईन संपला पण आली तर बसली आहे.
अरे इकडे.
तिला बोला आता एक तास थांब, आता आई येईल, मग मी जरा वर्कआउट. पहिल्यांदा ना, पहिल्यांदा किती बाबू 2 वर्ष जाऊ आला, पण आज पहिल्यांदा हे ना पाईप हातात घेतलाय ना, आता एवढा घाबरतो पळतो ना. आता जरा डेअरिंग वाढत चालली आहे.
माझ्यामुळे.
त्या मम्माला बघितलं ना तर कप झालाय ना, तर मग आम्ही घरीच मशीन आहे आमची बाबूची, फक्त औषध चेंज करून आणलंय आणि ते लावलंय.
बाबू नाच नाच. ढिंकचिका ढिंकचिका.
बरं वाटतं का के थोडंसं तुम्हाला सांगू, तिथं घसायला ना दाढ येते तिला आणि ना दाढ पण एकसाथ यायला लागली आणि घसा पण पाणी पिलं तरी दुखतो नाही का, तसं दुखतं. तर गुन्ह्याकडे सांगितलंय तर लवकर बिचारी बरी होऊन दे आमची बायको. लय शूट बाकी आहे रे बेटा, आम्हाला किती लांब लांब जायचं बाबा माहिती आहे आपल्याला, कुठे जायचं होतं माहिती आहे, कुठे सांगायचं नाही. हा आता एसकेच्या घरी आलोय, तर आज एसकेच्या घरी जेवण इकडेच आहे, कारण आम्ही घरी ना जेवण बनवणार आहे, कारण का बिचारची तब्येत बघा. माझी डाईट आहे घरी, आता मी घरून फक्त चिकन नेल थोडंसं आणि माझा रेसिपी बनवून ठेवली, माझे 3 टाइम होतो. काल किती भारी गेला ना एसके माझा, काहीच त्रास नाही ना. मग शरू कशा लावलं मम्माने, तुला लावून देऊ ये इथे. तर काय आता आम्ही चाललोय परत दवाखान्यात आणि ना आज ना थोडंसं बाबूला ताप वाटतं, तर पहिले तापाचे औषध घेऊन येऊया. आणि बघ, इसका चल रे, चल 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 जा तू गाडी घेऊन ये जा आपली. कुठे आपली गाडी कुठे? मम्माला घेतल्याचं जाणारच ना. अरे हो बेटा, उचलू तुला पण. चल यो मेरे बेटे,
आईला कसं समजेल बाबू?
चला इथे ना गाडी घेऊन आपण कुठे चाललो बाबा आपण? बघा इकडे बघ ना, चंद्राकडे बघ जरा, दम आहे त्याच्या. बघ दोघं, बघा दोघांचे चेहरे डोळे. बाबू इकडे बघ, बघ काय आलं, बघ बघ काय आलं बघ ना. केस कापायचे एक जस्ट छत्रपती शिवाजी महाराजांचा शूट बाकी बाबूचा, तो झाला ना केस कटिंग करूया आपण बाबूचे. मग बाबूला एकदम सीधा पप्पासारखं करूया. पण नाही कापायचे एसके यार बाबू, आताच केस वाढवायचे त्याचे.
नाही, आजारी पडलो.
5 वर्षापर्यंत नाही कापायचे, शाळेत जाणाऱ्या पोरांना कापायचे, नंतर वाढवायला नाही भेटत. मग टीचर बोलेल हे कोणची कट मारली, हे कोणतं मारली.
पण तो शेंडी नाही ठेवत.
पाचमनजी तो कैसा खडा करू? अरे उधर टेम्पो था ना पहला. कैसा आवाज निकाला आपकी, आवाज निकाला परत परत कैसा है देखो, बोल आप किसका बोलती है
गाडी कसं खा खा द्या.
कैसा तबीयत ठीक नहीं तो भी देखो मस्ती. गाड़ी कैसे खड़ा किया, ऐसा गाड़ी खड़ा किया तो वॉचमैन बोलता है गाड़ी कैसे खड़ा किया, कैसा बोला इसके सेम आवाज निकाला बरं. कसा आहेस का बरं एकदा कसं
दरवाजा गाडी कसं खा खाड्या.
ऐसा गाडी खडा की या ते टेम्पो लागलेला म्हणून. आणि आता गाडी ना एवढी भारी दिसते ना, तर धुतली आहे. हाय हाय, नजर नको लागायला. लिंबू मिरची लावलीस के? बघा, मी बॉईल करायला ठेवलं इकडे सर्व आणि त्या अंडी कापून घेतले. आणि एसकेला बरं नाही तर एसके घरी तिकडे झोपली आहे, तर इकडे मीच आहे. आणि आता जेवण पटापट पटापट करत बॉईल करतो, हे डाईटचं खातो आणि मग एसकेकडे जातो. आता पबजी खेळूया. ते एअरपॉड पण आलेले, कॉड पण आलेले आहे, मस्त कॉड आहे, गेमिंगसाठी एक नंबर आहे, लय मजा येते. तर आपण तिकडे जाऊया. झाडांना पाणी पण दिलं, घर आवरलं जरासं. सो सर्व म्हणजे कालचं जेवणाचं बाकी होतं ना खरकडा, ते भरून ठेवलं सर्व पिशवीमध्ये आणि रूम आवरला. कारण एसकेला बरं नाही आहे तर आपल्यालाच करायचं आहे. देवपूजा पण केली आज, तर व्हेजच केलं मस्तपैकी, एकदम भारी बॉईल केलेलं आहे. फक्त खाऊया आणि मग नंतर मग कंटिन्यू करू ब्लॉग. बॉडी दाखव. हा बॉडी, बॉडी डाडाची बॉडी ना. आणि पोट दाखव, पोट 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 आतमध्ये घे, पोट पोट दाखव. आपलं ॲप दाखव, ॲप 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 दाखव, ॲप ॲप दाखव. ॲप कुठे आपले? पोट बघू. जा पुढे जा, पुढे जा, लांब जा, लांब जा दरवाजा.
बाबू जलजिरा खायची मी.
नको झालं का दाखवू.
रोरी सांगतो जलजिरा वरला. बघू जलजिरा, बघू जलजिरा बघू.
मम्मी
काय केलं?
आमची बसवाले काका किती शिव्या घालायची ना.
काय केलं म्हणजे तुम्ही जलजिरावर ना?
ओ बाबू इकडे. तर काही जलजिरा असं म्हणजे बस होती आमची स्कूलची व्हॅन, कशी बाबू आता व्हॅन व्हॅन बोलतो तशी व्हॅन होती आमची.
बाबू इथे ना. हा
तर इकडे जागा नव्हती बसायला, म्हणून मी काकांच्या इकडे असं तोंड करून, म्हणजे जिथे स्पीकर असतो ना तिथे उभी राहिलेली
हा हा,
मिमील देऊन टाक, मिमील देऊन टाक बापू.
होती आणि तोंड असं बसकडे होतं.
तर चालू होते.
आणि हा जलजिरा असा घेतलेला,
चाट मसाला कुठे?
आता जलजिरा तू खा म्हणजे ते गाडी चालूच होते कशी?
असं अशी खाते ना मी अशी अशी खात होते.
हा,
तो आता इथून हवा आली काकाच्या डोळ्यामध्ये, अख्खा जलजिरा उडवलेला पण चालू. कुत्री झाली इथे खादाडात बसली जा बोलतो बाहेर.
विचार ऍक्सिडेंट झाला असता ना बाकडे.
डेंजर होते आमच्या काका, पोरीला बिरीला पण शिव्या घालायची.
मग तू करायची राजेला जलजिराचे खाते तंबाखू सारखी कशी खाल्ली? कसं कसं खायची?
म्हणजे काय पण गोष्ट अशी खायचं, बोरकूट खायचं.
मग ते डोळ्यात उडलं त्यांचा, मग ते लय शिवाटलं तुला.
मग
फटकवली का?
नाही, पोरांना मारायची, शुभमला नाही मारायचे.
छोटी होती तू? किती वर्षाची होती? किती वर्षाची होती? 5-6 सहाव्या पाचव्या असे ना जलजिरा खायचे ना, असे डोळ्यामध्ये डायरेक्ट डायरेक्ट डोळे.
असेल 6वी 5वी 7वी. काकांना माझ्यासमोर शुभम हर्षद यांना लय मारायचे.
कसं
असे ना इथून एक पाय टाकून असे धपा धप धपा धप मारायचे.
धर.
शुभम यांना किती मारायचे काका.
जलजिरा उडून आली काकाच्या डोळ्यात. मग सांगितलं ना का
याला कमी ओरडायचे हर्षद, शुभम आणि तो याचा पवन.
काय मला माझ्या डोळ्यात उडवायची.
पवन पवन एक तू बोलली ना त्यात टाकून खायचंय चीज.
अरे कशाला आणलंय ना का.
मी काय जलजिरा भेटला ना तिला आता. आता ते माझे डोळे घालवेल. काकांचे तर घालवलेच.
एकदा पवन सोबत पण कानाखाली मारामारी गेलेली ही.
कोणाशी? कोणासोबत?
ते आमच्या विनायकाची सगळे आमच्या वयाची मुलं होती ना छोटे छोटे, म्हणजे तर आमच्या बसमध्ये काहीतरी झालं, पायावर पाय दिला.
बाबू मी तुला सांगू, मला टाइम जरा कमी आहे. आपल्याला ना जायचं बगीच्यात तर जायचं, नाही तर नसं जायचं मग बिंदास बोलत बसू.
बघितलं नको,
नको मग ठीक आहे, चल. तुला बाबूला आणि बाबूचं काहीतरी काल ना काय माहिती का, थोडीशी नुसतं मिचकतोय.
मॉलमध्ये जायचं प्लॅन.
हो, यांनी बघ काय
काय केलं बाबू?
हो.
शी केली असेल.
जरा दाखव थोडीशी शी दाखव.
काय केलंय? शी दाखवू तुम्हाला, तुमचे छोटेपणाचे दिवस आठवेल.
एवढं हुशार आहे, दाखवायला आला बघ.
दाखवायला आला. चल शी बघू तुम्हाला, शी दाखवत आज.
काय काय
किती काय केलं बघू? कुठे केला, कुठे केला? काय केलं? हे काय, हे काय, काय केलंय?
ही कोणता कलर आहे? वेगवेगळा पिरामिड आहे.
शी, कुठे केली बाबू?
ए हे ना पिरामिड आहे.
शी कशी असते? हा, शी किती, शी कशी असते?
माहिती काय केलंय?
छोटं आहे का? बसून बसून करायला लागले शी. बाथरूम मध्ये जाऊन करायची. कशी असते बघा, डोळ्यात काहीतरी प्रॉब्लेम झालाय का?
नको
दाखवायचं बघा. हे बघा, हे बघा, नुसतं मिचकतोय.
पटकन केस लय पटकन कोरडी करायला लागते.
हे बघा, हे बघा, काय मिचकतोय सांगा जरा.
कोणाचा? त्यांना. हा?
इकडे बघा,
त्याला चांगलं भेटले.
किती फास्ट चालवतो गाडी बघा ना. इसके बाबू रायडर झालाय. बाबू फास्ट चालव, बाबू गाडी चालव. हो बघा, लवकर लवकर शिकला कार चालवायला.
हा, बाय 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 बाय. चल ग, ये 2 मिनिटं.
इधर चालू है नजर निकालने का कार्यक्रम, पर ऐसा नजर नहीं निकलता है बाबा, नजर चक्कू से निकलता है. कुत्र्या मेल्या मांजरीची नजर निघून दे. ज्या आईला कोणी नजर लावली त्याच्या आईला. तिसरा काय डिश समजलं तुम्हाला काय बोललो?
सांगितलं स्वतःवर घ्यायला म्हणून.
आवाज बघा, आवाज बघा, आवाज बघा, किती नजर लागली बा. हे बघा बॉम्ब फुटे आता ठाप. बाबा किती नजर लागली, पाण्यामध्ये टाकलं. अशी नजर काढायची असते. ॲडमिट करायला आलतो एसकेला आणि बघा ना दवाखान्याला घाबरलाय. एक नंबर डरपोक आहे आमचा बाबू. हॉस्पिटल बघितलं एवढं घाबरतो ना. आणि बघा पेशंट्स आजपासून ॲडमिट 4 दिवस. मला वाटलं जरा जास्तच अशक्तपणा वाटत होता. तर काही आता जस्ट एसकेला ॲडमिट केला आणि पेशंट खूप कमी होत्या कालपासून, जरा असं ठीक होतं. आज परत ब्लडचा रिपोर्ट चेक केला सकाळी, तर आता आला तर जास्त वाटलं. मग जरा ॲडमिट करू बोललो, 4-5 दिवस काय होईल ते होईल. तर ॲडमिट करून टाकलं. अशक्तपणा पण आला होता, जेवत पण होते घरी आणि आराम पण होता भेटत. हॉस्पिटलमध्ये कसं आराम पण होते, बाबू घरी थांबेल तर. मेन एका आईचं काय असतं माहिती का, ॲडमिट व्हायला काय नसतो, पण आईचा जीव कसा असतो, पोरगा घरी छोटूसा, तर तिचा जीव पूर्ण तिकडे अटकेल. तिला बोललो नको टेन्शन घेऊ, बाबूला पण आणत जाऊ दाखवायला थोडं थोडं. तर तुम्हाला पण माहिती आहे जेव्हा आपण ॲडमिट होतो तेव्हा. तर आता ॲडमिट झाले, होतच नव्हती, बोलते नाही नाही मी घरी करेल घरी करेल, पण नको 2 दिवसच्या वर नको एक्स्ट्रा. तर आम्ही एकदा चूक झाली आमच्याकडनं, तसं लाईफ टाईम चूक नाही करायची आहे. पण बोला पटकन ॲडमिट करून जाईल, टाकू नंतरचा पुढचा पुढे बघू. गणपती बाप्पाचं मंदिर किती भारी आहे, एक नंबर आहे.
तर आता बघा जस्ट सलाईन लावली आणि एक सलाईन संपला पण आली, तर बसली आहे. तिला बोला आता एक तास थांब, आता आई येईल, मग मी जरा वर्कआउट करून येईल. तर ना एवढं बरं नव्हतं ना तरी पण मार, तर एवढं बरं नव्हतं ना तरी पण ना दाखवत नव्हती, म्हणजे ॲडमिट नव्हतं व्हायचं म्हणून, का तर बाबू लांब होईल ना तिच्यापासून म्हणून. जस्ट मी ना डब्बा पण घेतला एसकेचा आणि कपडे घेतले थोडेसे. तर आता जाऊया पहिले दवाखान्यामध्ये, तर वाट बघते चल let's go. म्हणजे आपला बाकीचा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करू. तर त्यामुळे इथनं नवीन रस्ता, आपली बिल्डिंग इकडे आहे आणि इथे समोरच हॉस्पिटल आहे, म्हणजे जवळ एकदम मंदिराच्या बाजूला. समोर दिसतं लाल बॅनर, इकडेच आहे दवाखान्यात. जाऊ पहिले, काय बोलतात डॉक्टर, डॉक्टर तर गेले असेल, तिला ॲडमिट केलं, बिचारी एकटीच थांबली, अर्धा तास झाला, कसं तरी होतं, पटकन जाऊया. मग आता एसकेला आता एक्सरे काढायला घेतात, आतमध्ये छाती दुखते म्हणून. आता जसं एसकेचा ना एक्सरे काढला छातीचा आणि चेस्टचा एक्सरे काढून घेतला, म्हणजे काय जे दुखतो ना नुसता त्याच्यासाठी. आणि बाकी खोकला तर लईच आहे आणि ताप आज तर काय काय केलं
बॉडीची ECG पण केली मगाशी. ECG केली, सगळं लावतात बॉडीला.
लावलेला, घाबरली नाही, स्ट्रॉंग झाली का तुला एकटी?
पहिले झोपलेली आधीची एकटीच.
ती बिचारी एकटीच होती.
10 वाजले,
हां काय
10 वाजताच झोपली मी.
आणि मी पण आलो जरा लेट झाला, सॉरी. आता जेवण घेऊन आलो ना मी, जेवण घ्यायला तर जेवण करेल की आमची बाबू आणि मग काय
डोकं दुखतंय खूप.
दुखते
भूक लागली.
जेवण करून घेऊया पहिले. खिचडी आणली आहेस त्याला बनवून मी हाताने माझ्या, कशी आहे यूट्यूबवर बघून बनवली.
हं? खरं?
मग
नाही, माझ्या मम्मीची टेस्ट आहे.
नाही मी बनवली. अरे नाही, मम्मीने फक्त सांगितली मला अशी अशी बनव.
भारी बनवली.
शिकलं ना सर्व. काय तिखट झाली ना थोडीशी मायकाने, सॉरी.
तिखट लागते.
गरम असेल. जेव्हा अकेला राहतो ना तेव्हा असंच असतो फॅमिलीमध्ये. मला असं समजलं जे फक्त नवरा बायको राहत असेल त्यांच्या घरात अशा अडचण प्रॉब्लेम येत असेल तर कसं सांभाळून घेत असेल ना ते, आणि पोरगा असेल त्यांच्याकडे तर बाबा
आपल्याला असे मम्मी पप्पा, मम्मीने बाबा,
बरोबर आहे. म्हणून फॅमिलीची गरज असतेच लाईफमध्ये.
लहान पोरगा असतं तर कसं.
आम्ही अजून म्हणजे कोणालाच सांगितलं नाही, बाबांचा पण कॉल आला तर मी उचललाच नाही, कोणालाच सांगितलं नाही. सांगितलं मग परत सर टेन्शन घेईल म्हणून, म्हणजे उद्या सांगेल सर्वजण, म्हणजे उद्या येईल रात्री, नाही तर सर्वजण रात्री पळत पळत आले असते. एवढं काही बरं नाही ना तरी एवढी मस्ती ना कॉमेडी करायची आदत झाली आहे. मी ना ह्याच्यात पाणी पाजलं तिला आणि माझी जिमची वाटली आहे, तर पाणी पाजलं तर पाजलं, आणलं तर आणलं, बोलते असं वाटलं टँकरनी पाणी पिलं. कसं
नको दाखवू.
<laughs> काय आहे टँकर आहे,
ह्याच्यावर काय लिहिलंय?
लिटर आहे, 1 वाजता 9 वाजता.
Start good morning 9 AM.
Do it for yourself. 9 वाजता.
पटकन सांग ना.
11 AM, keep trying. 1 AM, drinking more.
हात हात दुखायला लागला.
Timing एवढ्या टाईममध्ये प्यायचं असतं पाणी.
आणि अख्खी बाटली संपवायची एका दिवसामध्ये, 2 लिटर टँकर संपवेल का तुला? म्हणजे अख्खा संपवतो, एका हाताने संपवतो का आता?
मला असं वाटतं टाकी पाणी भरतात ते.
नाकासा बंद झाला, नाकासा बंद झाला, सर्दी आहे तरी.
मी कालपासून मोबाईल पण नाही घेते, म्हणजे दुपारी पण ना माझा मोबाईल कोणाकडे तुम्हाला माहीत नाही. मी आली ना झोपले.
झालं तुझं खाऊन? तरी खिचडी माझी नव्हती, पिऊ आणि आईने बनवलेली. <laughs> बरोबर ओळखलं का तुम्ही?
मला माहिती आहे बाबा, तुम्ही तुमचे आयटम वेगळे असतात ते चिकनचं भाज्या बिज्या.
असं मला आयटम काय आयटम, जेवण बोल ना. माणूस ना आजारी असल्यानंतर असंच कॉमेडी करतो आणि कॉमेडी केलीच पाहिजे दवाखान्यामध्ये पण. मग हसून खेळून राहिलं ना, ब्लड आपलं फटाफट चालेल, लवकर बरं हो ना पाहू. समजलं, उद्या बरं झालं ना घरी गेलो. एकटे एकटे सकाळी पळू नको का घरी जाऊ इकडनं.
नाही, ते मला सोडून नाही जाणार.
आता आम्ही जस्ट सौरूला कॉल केला आणि सौरू बघतोय तर काय आम्हाला वाटलं सॅड असेल घरी, तर डान्स करतोय. <laughs>
खेळतोय.
आई आहे सांभाळ म्हणून आईची आदत लावून ठेवायची तर अशी आजीची बाबांची आदत लावायची, कारण का ना कधी पण ना काय होतं, आपण जेव्हा घरी नसेल ना, कधी काय झालं, कुठे बाहेर गेलो तर आई बाबांकडे राहतो.
स्वरूचा फोटो बनवला मी आज. फोटो बघितला ताईने तर केवढा भारी असं वाटतं.
आईसोबत बाबाचा फोटो दाखव.
हा तर फोटो बघा ना, मी दिसते ना जरा, असं वाटतं बाबू एकदम रिअल आईला हग करतोय ना, आई एवढी खुश आहे.
हा. मेसी आई.
म्हणजे आम्हाला बघायला भेटला असा सीन पण असं याच्यामध्ये असं वाटतं खरंच स्वरू खूप मजा येईल असते आईकडे. सेम माझी मम्मी आई त्याला मग असं वाटलं
आईने बाबूला एवढा प्रेम केला असताना बाबू पागल झाला असता, इकडे जाऊ का तिकडे जाऊ.
म्हणजे इकडं जाऊ का तिकडे जाऊ दोघीकडे.
पण दोघे आईचा प्रेम एकच आई करते, पण दोघे आईंचा प्रेम देते ना.
आणि बिचाऱ्याचा लक लक भारी होता, त्याला दोन आया भारी भेटलेल्या.
भारी भेटलेला, खूप झाला असता बाबू, कधीच काय कमी नसतं पडलं. पण ठीक आहे, देवाने आता असं झालंय तरी पण एका आईचं आई असून पण दोघांचा प्रेम देते.
कारण मी बघायची ना बिल्डिंगमध्ये आई ना अशा चिल्लर बाबांनी आणलेलं असं चिल्लर बटव्यामध्ये घ्यायच्या आणि ना पोरांना उगाचच चिल्लर द्यायच्या खालच्या सोसायटीमध्ये, कोणाला चॉकलेट आणून द्यायच्या, कोणाला काय. मी स्वतः बघितलेलं तेव्हा.
आईचं माया आहेत तशी.
आणि ते पोरींचं कन्यापूजन करायचे ना तेव्हा अशा चिल्लरच्या चिल्लर त्यांना द्यायच्या पोरींना एका एकाला.
बरं, आता जाऊन दे, जे झालं ते झालं, नशिबात नसतं ते सोडा.
पण तो फोटो आवडला मला, भारी बनला होता.
जाऊ दे आता, लवकर बरी हो. सर्वांची काळजी घ्यायची तुला, तुझी काळजी घेऊ. आज किती वर्षाने ॲडमिट झाली माहिती तू? 1-1.5 वर्षाने ॲडमिट झाली. Take care baby.
तर मला
चला मोबाईल द्या, दवाखान्यात मोबाईल नसतो घ्यायचा. तुझा मोबाईलचा टाईम संपलेला आहे, दे. मित्रांनो, तुम्हाला मजा दाखवता का आता ना. ही बोलते गुडघे दाबा आणि हिचे गुडघे दाबले ना तर हिचा तोंड मला लागला मला. तर तुम्ही सांगा काय करू, माणूस तरी काय करेल सांगा आता. हं? आता बघा हिला बघा आता.
आता गुडघे दाब. किती स्लो दाबतो माहिती का गुडघे बघ आता.
अरे इकडे वरती
गुदगुल्या होतात इकडे, तर गुडघे दाबून तरी काय फायदा?
बाबा.
इथे हड्डी असते, दाबायचे ना. तो बघ. गुडघे तरी कसे दाबू?
दाबा तुम्ही.
पण दाबतो दाबतो.
वरती कशाला येते सारखे?
चल.
बस, एवढं दाब. बस खाली.
टिंग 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 टिंग.
खाली.
आता बोले बायकोचे काय पाय दाबतो, ती पण माझी लेग दाबते बरं नसेल तेव्हा. मी लेग मारले ना तर लेग मारले ना घरी येतो वर्कआउट करून, तर माझी मशीन कोण असते माहिती आहे का लेगची? तिला का उभा.
काढून फेकेला का सारखा
काढून का फेकायचं मग त्याच्यावर का राग येते? काढून फेकेल, काढून फेकेल, काय फेकेल? बस का? कसं वाटलं गुडघे दाबण्याचं मशीन?
मस्त.
मी झोपाचो आणि नाही बेल वाजून वाजून नर्सला बोलायचे सगळ्यात, ती बोलायचे या माणसाला काय ठेवलंय झोपायला.
सकाळी पण.
बाबू झाला तेव्हा का?
हा.
तेव्हाच ना मी तर झोपून जायचो. बाबू रात्रभर झोपूनच नाही जायचो. म्हणजे मी तरी काय करू?
तुम्हाला पोटात होतं तुमच्या.
मग तुझ्या एक माणसाला पोरगा झाला तर किती बायांचं काम वाचेल ना.
करतो तुम्ही.
बाटली तिथल्या धावून काय बोलते?
मला वाटतं मी किती दिवस इकडे राहिले.
फुल गेम गेम खेळायचा सेटअप करून ठेवलाय. बोलते तुमची तर मजा आहे. बोलू का नर्सला?
पण तुम्ही एवढे का पागल झाले कालपासून गेम बघून, परवापासून?
तूच तर पागल केलंय प्रेमात. आठवलं का तेव्हा पबजीला ऑनलाईन आहे, पबजी
मी नाही बोलायचं.
मेहनत करायला अहो दवा घाला त्याला आपण. लोक ब्लॉग बघून टेन्शन मध्ये रडायला येईल बाबा, हसत त्यांना. कोणतरी आलं वाटतं. तुला दवाखान्याची स्टोरी माहिती आहे का? त्या दवाखान्यात गेलं तर बघ आपण ॲडमिट झाले तिथे तेव्हा नाक तुझा फोटो आहे तिकडे तो नाकाचा फोटो टाक ना, घाबरले लोक.
नाक नाही होत.
फोटाचा फोटो टाकतो ना, डेंग्यू झाला तेव्हा.
डेंग्यू झाला.
उद्या देवाच्या कृपेने डेंग्यू बिंगू नको येऊन दे बाबा, आशीर्वाद. तुम्ही पाया पडा. उद्या लगेच ब्लॉग येणार आहे हा, तर देवाला असं काही येऊ नको.
एक मच्छर
समजा इथल्या तर डेंग्यू नव्हता, घरला आलो आणि इथं मच्छर चावून डेंग्यू. मुद्दा मला हसायला येईल आता बोले काय ही गाणं करतोय.
मला
दवाखान्यात पण माझं ना खुशी खुशी राहायला पाहिजे.
इकडे लागेल बिग बॉस.
हो, पैसे तर पण येणार आहे. मग लावूया बिग बॉस. मी काय बोलतो, टीव्ही घरी नाही म्हणे, घरचं आणून लावतो इकडे. बेडरूमपेक्षा मोठा आहे हा, चांगला नवीन आहे वाटतं. हे बाथरूम बघितलं का? असं वाटतं हॉटेलचा बाथरूम आहे. हे बघा, असं वाटलं मला हॉटेलचाच बाथरूम आहे. थोडा मोठा बाथरूम आहे. याच्यापेक्षा हा आरसा पण काढून घरी नेऊया आपण. तर ती आता झोपली. तुम्ही बोलत असेल दादा तो एवढा का हसत होता आणि ती पण एवढ्या हसत होती, तुम्ही दवाखान्यात असून नुसते हसतात आहे. तर हसायचं कारण असं होता, डॉक्टरकडे होतं म्हणजे ती ना जास्त विचारत नको जायला, अजून आजारी नको पडायला, म्हणजे कसं बाबूची आठवण येईल, परत ती आजारी पडेल, अशक्तपणा येईल. तिला मुद्दाम हसवत होतो, कारण का ती जसे हसेल ना असं विसरून जाईल. म्हणून कॉमेडी करत होतो या ब्लॉगमध्ये थोडीशी. तर समजली आयडिया. तर कसा वाटला ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लगेच दुसरा ब्लॉग दुसऱ्या दिवशी अपलोड होईल. रोज रेग्युलर ब्लॉग येत येणार आहे आजपासून. तर ज्यांनी मग चॅनलला सबस्क्रायबर नसेल त्यांनी सबस्क्राईबर करा. बेल आयकॉन बटन आहे तो क्लिक करा आणि ऑलवर बटन क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा. कारण का क्लिक करायचं कारण असं आहे ऑलवर, आणि जे नेहमी ब्लॉग बघतात ना त्यांना नोटिफिकेशन नाही, त्यांनी तर पहिले तो बेल आयकॉन बटनवर क्लिक करा, ती घंटी आहे तिच्यावर क्लिक करा आणि ऑलवर करा. Okay, thanks so much, love you. असंच सपोर्ट करा, तुमचा आशीर्वाद असाच राहून द्या. आणि ब्लॉग तुम्हाला रोज बघायला भेटणार, सॅड खुशीचे ब्लॉग, परत सॅडचे ब्लॉग, काही असेल आमच्या लाईफमध्ये तुम्हाला ब्लॉग दाखवण्याचं कारण आहे आम्हाला पुढे लाईफमध्ये फ्युचरमध्ये पुढे मोठं होतं तेव्हा आम्ही परत आमचे मेमरीज बघू शकतो आणि तुम्ही पण बघू शकतात आणि तुम्ही पण असे ब्लॉगिंग बिगिंग चालू करू शकतात. तो thanks so much, love you, good night. आणि मिस्टर सँडी मिसेस कोमलला असंच प्रेम करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, मराठी माणूस, जय शिवराय.